सर्व शेतकऱ्यांना मित्रांनो तातडीचा मेसेज आहे. आज मध्यरात्री पुढील काही तासामध्ये रात्री 10 नंतर व उद्या 16 जूनला राज्यामध्ये जवळपास 10 जिल्ह्यामध्ये ढगफुटी सदृश पाऊस होणार आहे. आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती घेणार आहोत मित्रांनो. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही, आता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तर आपण या ठिकाणी विदर्भापासून सुरुवात करणार आहोत. विदर्भामध्ये मित्रांनो नागपूर, भंडारा, गोंदिया या भागामध्ये आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळतोय पुढील काही तासामध्ये व आज मध्यरात्रीला गोंदिया, भंडारा या जिल्ह्यामध्ये मित्रांनो या ठिकाणी अक्षरशः ढगफुटी सदृश पाऊस होणार आहे. तसेच गडचिरोली, उमरेड या भागामध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तर चंद्रपूर, वणी या ठिकाणी सुद्धा आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तर उर्वरित विदर्भातील जिल्ह्यामध्ये या ठिकाणी पावसाचा जोर आपल्याला कमीच पाहायला मिळत आहे. तर मराठवाड्यामध्ये जर पाहिलं मित्रांनो तर बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, परभणी, हिंगोली, जालना या जिल्ह्यामध्ये आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. स्क्रीनवरती बघू शकता बीड, चौसाळा, कळंब, केज तसेच माजलगाव, गेवराई, पाथरी, पैठण, छत्रपती संभाजीनगर, जालना या भागामध्ये आपल्याला भाग बदलत मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तसेच लातूर, औसा, उदगीर या ठिकाणी सुद्धा आपल्याला मित्रांनो जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. तसेच वैराग, तुळजापूर, धाराशिव या भागामध्ये देखील मित्रांनो आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये सोलापूर तसेच पंढरपूर, इंदापूर, बारामती, दौंड, करमाळा या भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. नगर जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो पावसाचा जोर वाढताना पाहायला मिळतोय. कर्जत, जामखेड, श्रीगोंदा या भागामध्ये आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस पुढील काही तासामध्ये तसेच उद्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो सांगली, विटा, कराड, कोल्हापूर या ठिकाणी सुद्धा आपल्याला भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर पुणे जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो काही भागामध्ये पुणे व आसपासच्या भागामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तर कोकणपट्टीमध्ये रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या ठिकाणी आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही पुढील काही तासामध्येच पाहायला मिळणार आहे. तसेच नाशिक, मालेगाव या ठिकाणी सुद्धा आपल्याला भाग बदलत मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. एकंदरीत जर संपूर्ण राज्याचा विचार केला तर आज रात्री 10 नंतर व उद्या या ठिकाणी नागपूर, चंद्रपूर तसेच भंडारा, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये पाऊस पाहायला मिळतोय. तसेच मराठवाड्यामध्ये बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, जालना या ठिकाणी आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये सोलापूर, सांगली, सातारा, अहमदनगर, पुणे या जिल्ह्यामध्ये आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळते. तर कोकणपट्टीमध्ये रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज आपल्याला पाहायला मिळत आहे. हवामानामध्ये मित्रांनो अचानक बदल होत असतात. आपण या चॅनलवरती हवामानाचे ताजे व नवनवीन अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.